नाहीतर आम्ही चुळी बांगडीचा आहेर देऊन त्याचा भर चौकात सत्कार करणार आहे. नगरसेवक येतील, कोण येतील, त्यांनी सुद्धा आमच्यासाठी आज उभं राहायला पाहिजे होतं. आज आम्ही गोरगरिबासाठी महिला उभा राहतो, मग तुमचं पुरुषांचं काय काम?
मी साधना रामचंद्र राऊत, सामाजिक कार्यकर्ते. आज आम्ही उपोषणाला बसलो या कारणास्तव की रेशनचा दुकानदार माल हडप करते, कार्डधारकांना न देता माल चोरले जातो. चार माणसाचा माल असला तर दोनच माणसाचा दिला जातो. आणि दिवाळीत साड्या वाटप आलेल्या होत्या, ती साड्या एकही वाटप केलेली नसताना आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही साड्याचं दंड करा, त्या साड्या गोरगरिबापुतोर पाठवा. तर तहसीलदारांनी साड्या इथं जमा करून घेऊन त्यांच्यावर दंड कारवाई केलेली नाहीये. आणि जी माल चोरलेला होता त्या मालाची सुद्धा आम्ही दंडात्मक कारवाई करा, त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा, त्यांची संस्था काळ्या पाण्यामध्ये टाका. आणि जी काय आहे ती आम्ही म्हणजे त्यांना सांगितलं, पण त्यांनी काय ऐकलेलं नाहीये. त्यांनी आम्हाला तहसीलदारने आरेरावची भाषा बोलायला चालू केलेलं आहे की तुम्ही काय करायचे ते करा, आम्ही दुकानदाराला पाठीशी घालत आहे. म्हणजे ह्यांचं दुकानदारचं काय गोड बंगाला ह्यांचं हे काहीच कळलं नाही. गोरगरिबापुतोर माल पोचला पाहिजे. तुम्ही माती खा, दगड खा, सिमेंट खा, काही खा, फक्त गोरगरिबाचं धान्य आहे ते धान्य गोरगरिबापुत्र पोचलं पाहिजे. आणि आमची मागणी एकच आहे की ह्यांच्या दंडात्मक कारवाई व फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि तसं न तहसीलदारने केलं तर माझं म्हणणं तर तहसीलदारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तहसीलदारला निलंबन केलं पाहिजे. कारण का तहसीलदार कार्ड ह्यांना रेशन दुका दुकानदाराला का पाठीशी घालत आहे. आणि हे तहसीलदारच्या कारभारामुळं इतका काळ परवा पण माल सापडला, इथं दोन टेम्पो माल सापडलाय, तर ते गोरगरिबाचा असा माल लंपास ही करते, त्यांच्या आतली लागेबंदी आहे दुकानदाराची ह्यांची, तर त्या त्या तहसीलदारवर कारवाई झाली पाहिजे, आमची एवढी मागणी आहे.
तुम्हाला तहसीलदार भेटले का?
भेटले आम्हाला उपोषणच्या आधी आम्ही त्यांना भेटलो, तुम्हाला जे काय करायचंय ते करा जावा म्हणते. काय आम्ही म्हणलं तर त्यांच्या
विषय काय नक्की नक्की काय विषय नीट सांगा पहिला.
विषय माल मुळात जे रेशनचा माल आलेला होता ते त्यांनी हडप केला, कार्डधारकांना दिलेला नाही, निम्या अर्ध्या कार्ड.
विषय कोण पहिला काय सांगा. कुठली घटना आहे?
घटना आपले संतपेठ मधली गुजरात कॉलनी तिथली आहे आणि त्र्याऐंशी दुकान क्रमांक आहे, नालंदा महिला बहुउद्देशीय संस्थेवर केलेला आहे. तर ही संस्थेवर दिलेला असताना दुकानदार पहिले पण त्यांनी दुकानाचं मुळात पंचनामा हे सगळा चुकीचा केलेला होता. म्हणजे पहिला जे त्यांनी दुकान देताना अर्ज त्यांचा नंतर आलेला होता तरी पण त्यांना दुकान दिलं, बरं दिलं ते दिलं, आणि त्यांचं जे काय चुकीचं निर्णयाला त्यांनी पाठीशी घालत आहे. कारण केवायसी करायला पैसे घेतले, परत कार्ड कार्ड काढायला साडेतीन हजार रुपये घेतले, त्यांचे आमच्याकडे पुरावे आहेत, तरी तहसीलदार ह्यांना पाठीशी घालत आहेत.
म्हणजे काळा बाजार करायचा तर किती? बरं तुम्ही बाकीच्या कशात करता आम्ही बघत नाही. वाळूच्या चोरी आहे, सगळ्याची चोरी आहे, त्याच्याकडे फक्त गोरगरिबाचं धान्याकडे आमचं लक्ष आहे की तुम्ही गोरगरिबाला धान्य द्या. दोनदा त्यांनी अफरातफर केलेले. पहिल्या घोटाळा केला, त्यात माल मालाची चोरी सापडली त्यांनी दुकान तपासताना. परत दुसऱ्यांदा बी त्यांनी तीच प्रकार केला. दुकान निलंबित झाल्यावर तहसीलदारनं दुकान माल दिलाय. दुकान निलंबित झाल्यावर कोण माल देतं का? त्यांच्यावर कारवाई झाली तरी माल दिलाय. बरं आता त्यांच्यावर कारवाई करा म्हणले, कारवाई बी करत नाहीत, पाठीशी घाललात.
आता जर नाही आता जर नाही न्याय मिळाल्यावर पुढचं काय तुमचं?
आमचं आम्ही उपोषण तर आमचं चालू राहणारच आहे, पण त्यांना साडी चोळीचा आहेर दिला जाणार आहे.
तीव्र आंदोलन करणार आहे.
आम्ही ती पण उद्या पत्र देणार आहे आणि आम्ही आंदोलन बंद ठेवणार नाही. आत्मदहन पण करायची आमची तयारी आहे. कारण का तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणीला कुठं तर तोंडाला पानं पुसल्यावानी करताय आणि इकडे असले चोराशी पाठीशी घालता काय? यांच्या ह्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. या अधिकाऱ्यात
प्रशासनाबद्दल मत काय तुमचं?
निव्वळ भेसळ कारभार चाललेला आहे. यांचा जे प्रशासनाने जे चुकीच्या रेशन दुकानदाराला पाठीशी घालतेत हे चुकीचं आहे.
मी गेलेस पण उपोषणला बसलो त्यावेळेस पण काय सांगत होतो, त्यांच्याकडनं दंडात्मक कारवाई करा, त्यांच्याकडनं काय असेल ती तुमची नुकसान भरपाई भरून घ्या आणि गोरगरिबांना न्याय द्या. जी साडी आहेत त्या गोरगरिबांना वाटून टाका. त्यावेळेस त्यांनी आम्हाला काय सांगितलं, साड्या आणून इथं तहसीलदारापाशी जमा केल्या. मग तुम्ही त्या साड्या का जमा करून घेतल्या? तुम्ही त्या गोरगरिबापर्यंत पोहोचवायच्या होत्या, पण ते गोरगरिबांच्या साड्या सुद्धा तहसीलदाराला कमी पडल्या. मग तुम्ही असं गोरगरिबांचं काय काय कमी पडून तुमची स्वतःची घरं भरली. तुम्ही गोरगरिबांचं आज अन्न लुटायला लागला. आज अशा अशा जे आमचं वार्ड आहे की ज्या वार्डात ज्यावेळेस दिवसभर काम करा त्यावेळेस चूल चालू होती, त्यातनं बी एखाद्या घरात पाच किलो धान्य मिळत असलं तर ही रेशन दुकानदार फक्त दोन किलो धान्य देते. त्यातनं बी हे दुकानदारांनी तहसीलदारांनी जर असा काळा बाजार केला तर त्या गोरगरिबांची लेकरं बाळ खाणार काय? तुम्ही त्या गोरगरिबापर्यंत पोहोचू दिलं नाही. आम्ही गेल्यास बी उपोषण केले त्यावेळेस काय म्हटले, आम्ही तुमचं काय म्हणणं आहे ते आम्ही एक आठ दिवसात तुम्हाला हे करून दाखवू. त्यांनी आठ दिवसात तर नाहीच नाही, पण हे तीन महिने गेले, त्यांनी त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. त्यामुळे आम्हाला परत उपोषणला बसावं लागलं. पण सोलापूरमध्ये पण न्याय आमच्यातर्फे झाला, आयुक्त साहेबांनी बी आमच्याकडनं न्याय दिला, तरी पण हे तहसीलदार त्यांना पाठीशी घालतोय. मग या तहसीलदाराचं आणि रेशन दुकानदाराचं काय काय बंगाळ आहे हे बाहेर काढलं तर आम्ही शांत बसणार आहे, नाही तर या रेशन तहसीलदाराविरुद्ध आम्ही कारवाई करायला, आम्ही मोर्चा करायला किंवा त्याच्या विरोधात काय करता येईल आम्हाला ते आम्ही करायला तयार आहे. नाहीतर आम्ही चुळी भांगडीचा आहेर देऊन त्याचा भर चौकात सत्कार करणार आहे.
तुम्हाला आता अं, नगरपालिकेचे भावी नगरसेवक वगैरे कोण पाठिंबा देण्यासाठी तुमच्या वार्डात कोणाला सपोर्ट मिळाला का?
आले आले आलते.
आलेत की कृष्णा वाघमारे येऊन आम्हाला भेट देऊन गेलेत, एक लेटर देऊन गेलेत.
पण तेवढंच नाही, नगरसेवक येतील, कोण येतील, त्यांनी सुद्धा आमच्यासाठी आज उभं राहायला पाहिजे होतं. आज आम्ही गोरगरिबासाठी महिला उभा राहतो, मग तुमचं पुरुषांचं काय काम? मग तुमच्या लाडके बहिणीला दीड हजार रुपये देऊन देण्यात काय अर्थ आहे?
उद्या भविष्यात
आताच्या इलेक्शन इलेक्शन
उद्या भविष्यात नगरपालिकेचे इलेक्शन लागलं तर अं, तुम्ही तुमच्या मागे येणाऱ्याला सपोर्ट करणार का?
आमच्या मागे येणार.
आमच्या पाठीमागे जे खंबीर म्हणून उभे राहतील, मग ते आमच्याच वर्गातले असू नाही, कुठल्या पण वर्गात असू, त्याला आम्ही पाठिंबा एक हजार एक टक्क्यानं देऊ. जीवाचं रान करू, जीवाचं रान करू, पण आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
भरपूर वार्डात आमची लोक आहेत, महिला आहेत.
दिवसाचं रात्र करू आणि त्यांना पाठिंबा देऊ.
आता हे अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा यासाठी महिलांना वाटेवर उतरायची वेळ आली, तर तुम्ही महिला म्हणून आज हे उपोषण धरलंय, तर तुम्हाला काय वाटते ह्या संदर्भात?
तेच ना, महिला आम्ही पुढे येतोय काय, पण पुरुषांनी पण सगळ्या नगरसेवक असो किंवा जे आमदार खासदार पुढारी सगळे असतील त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे का?
पण पुरुष मागे सरकते.
तर आज आम्ही जनतेसाठी लढतोय, गोरगरिबाच्या धान्यासाठी लढतोय, तर त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. आता नगरपालिका आली आहे, तुम्ही उभं राहणार आहे, आमच्या दारात तुम्ही मतदान मागायला येणार आहे, त्या वेळेस ह्याच कार्ड धारकांनी तुम्हाला विचारलं तर आमचा माल खाताय तुम्ही, चोऱ्या करते ती, त्यांना तुम्ही पाठीशी, आज आम्हाला सहकार्य पण करत नाही तुम्ही. या लोकांनी सुद्धा आम्हाला येऊन सहकार्य इथे केलं पाहिजे ना.
आज आमदार साहेब असू द्या, नाहीतर एखादा खासदार साहेब असू द्या किंवा एखादा नगरसेवक असू द्या, त्यावेळेस पण आम्ही नागपंचमी दिवशी सणा दिवशी उपोषणला बसलो होतो. तुम्ही एवढे मीडियावाले येत आहे, आमची बाईट घेत आहे, त्यावेळेस का त्यांना दिसलं नसेल की महिला उपोषणला बसल्यात म्हणून? का आमदार साहेबांचं इथपर्यंत यायचं काम नव्हतं का? मग तुम्ही इलेक्शनच्या टायमाला कसं म्हणता तुम्ही आमचा मायबाप आहे? आता कुठे गेले यांचे मायबाप?
कोण आहेत आमदार? कोण आहे?
समाधान दादा आवताडे.
भाजपचं सरकार आहे, आमदार भाजपचेच आहेत, तरी पण ते आले नाहीत.
हा, भाजपचं सरकार, भाजपची लाडकी बहीण, भाजपचा आमदार वेळात बसले
काय?
सगळीच सगळीच पुढारी मतदानापुरतं येतात,
सगळीच.
बरं, आमदारांबद्दल काय वाटतं?
सगळीच आमदार खासदार. हा
आमदारांबद्दल काय वाटतं?
समाधान आवताडेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आमदार हो का, समाधान आवताड्यांनी पण आम्हाला पाठिंबा द्यायला यायला पाहिजे की म्हणाय पाहिजे आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे देतो, तसं तुमच्या रेशन धान्य दुकानाचं पण तुमचं आम्ही निर्णय देतो, किंवा मालकानं सुद्धा, परिचारक मालकाने सुद्धा इथपर्यंत आलं पाहिजे आणि निर्णय द्याय पाहिजे. तर मालकीने सुद्धा याय पाहिजे. अहो ज्यावेळेस भारत नाना होते तेव्हा किती माणसाला सहकार्य करत होते, आज त्यांनी सुद्धा इथे यायला पाहिजे प्रत्येकाने. मग अभिजित आबा असू द्या किंवा आपले खारे असू द्या, सगळे. बरं, तुम्ही चार आमदारांनी आम्हाला आमसभेत सांगितलं होतं की ह्यांच्यावर गुन्हा दाखल करा रेशन दुकानदारावर आणि निलंबित करा, त्यानंतर सगळीच गप झाली. ती कुठं गुंडाळ कुणास आम सभा, त्यांनी तहसीलदारला सांगितलं होतं गुन्हा दाखल करा म्हणून, रेशन धान्याचं दुकान बंद करा म्हणून. ते
मग ती आमसभा नुसती दिखावासाठी झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मग असंच म्हणायला लागणार, दिखावाच झालाय आमच्यासाठी.
दिखावा दिखावा.
काय आमच्या आम्हाला न्याय मिळाला ना तर काय म्हणणार आम्ही, दिखावाच म्हणणार.